पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी वृक्षारोपण व त्यांचे संवर्धन अत्यावश्यक असून ग्रीन वळिवडेनं सुरू केलेली चळवळ ही प्रत्येक गावात उभी राहायला हवी, असं मत कणेरी मठाचे मठाधिपती परमपूज्य अदृश्य काडसिद्धेश्वर महाराज यांनी व्यक्त केलं. वळिवडे येथे आयोजित महावृक्षारोपण उपक्रमात ते बोलत होते.
वळिवडे येथील सर्वपक्ष कार्यकर्त्यांनी मिळून ग्रीन वळिवडे ही वृक्षप्रेमी संघटना स्थापन केली आहे. या संघटनेमार्फत आठवड्यातून एक दिवस वृक्षारोपण आणि संवर्धनाचे काम सातत्याने केले जाते. आजवर हजारो वृक्षांचे रोपण आणि त्याचे संरक्षण करण्यात आले आहे. महावृक्षारोपण उपक्रमात ग्रीन वळिवडे ग्रामपंचायत व विविध सामाजिक संघटनांनी सहभाग घेतला. यावेळी सरपंच रुपाली कुसाळे, उपसरपंच वैजनाथ गुरव, वृक्षप्रेमी welfare organisation, Kolhapur earth warriors, Shri Swami Samarth Seva Kendra, masters Gurukulam, doctor Parshvanath Digambar Jain Mandir, A B P sports, Swarajya Mardani Akhada, Jai Jinendra Talim, Z cross group, Maharshi Patanjali Yoga and research foundation आदी संस्थांनी सहभाग नोंदवला. कार्यक्रमाची सुरुवात काडसिद्धेश्वर महाराज यांच्या हस्ते वृक्षारोपण करून झाली.